आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूर जिल्ह्यातील. सोलापुरात पावसानं दाणादाण उडाली आहे. सीना नदीला महापूर आल्यानं माढा तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसानं थैमान घातले असून सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. या अतिवृष्टीमुळे संपूर्ण जिल्ह्यात दाणादाण उडाली आहे. दारफळ आणि राहुलनगर ही गावं पूर्णतः पुराच्या विळख्यात सापडली असून तेथील नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पुराचे पाणी इतकं वाढलं आहे की विद्युत पोल देखील पाण्यात बुडाले आहेत. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून एनडीआरएफच्या दोन टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसहून अधिक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यश आलं आहे. अधिक नागरिक अडकले असल्याची शक्यता वर्तवली जात असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे.